भाजप नेते आणि मंत्री nitesh rane यांनी jhatka mutton दुकानांना मल्हार प्रमाणपत्र देण्याची घोषणा केली आहे. सध्या बाजारामध्ये दोन प्रकारचे मटण आणि चिकन मिळतात. एक झटका प्रकार असतो, दुसरा halal प्रकार असतो. पण एकाच प्राण्यांचे मांस मात्र या दोन्ही प्रकारांमध्ये फरक काय तेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. halal आणि झटका ही मांस कापण्याची एक पद्धत आहे. halal शब्द हा अरबी आहे, त्याचा हिंदीमध्ये अर्थ मान्य असा होतो. halal मांस म्हणजे काय, तर halal पद्धतीने जनावरांची कत्तल करणे म्हणजे जनावरांच्या मानेवरील रक्तवाहिनीवर एक कट मारला जातो, त्यामुळे प्राण्याच्या शरीरावरील सर्व रक्त जे शरीरातील आहे ते बाहेर येतं. पण या प्रक्रियेत प्राण्याचा तडफडून मृत्यू होतो. इस्लामिक श्रद्धेनुसार फक्त halal मांसच खाऊ शकतात. halal करताना जनावरांच्या शरीरातून संपूर्ण रक्त बाहेर पडण्याची वाट पाहिली जाते. तसंच प्राणी मेल्यानंतर त्याच्या शरीराचे वेगवेगळे हिस्से केले जातात. या प्रक्रियेला जिबाह असं सुद्धा म्हणतात. बकरी ईदला halal पद्धतीने मेंढ्या आणि बकऱ्यांचा बळी दिला जातो. त्यासाठी प्राणी निरोगी आणि जिवंत असणं गरजेचं असतं. इस्लामप्रमाणे ज्यू देखील halal प्रकारचे मटण खातात, त्याला कोशेर असं म्हणतात. दोन्ही धर्मांमध्ये अशा प्रकारच्या प्राण्यांची कत्तल त्या त्या धर्माच्या व्यक्तीनेच करणे बंधनकारक असतं. सोबतच दोन्ही प्रकारच्या प्रक्रियेमध्ये डुक्कर हा प्राणी वर्ज्य असतो. तर दुसरीकडे झटका मांस म्हणजे काय? झटका मांस म्हणजे एकाच झटक्यात प्राण्याची मान धडापासून वेगळे करणं. झटक्यातील प्राण्याला मारण्यापूर्वी त्याला बेशुद्ध केलं जातं. प्राण्याला मारण्यापूर्वी जास्त वेदना होऊ नयेत हा त्यामागचा उद्देश असतो. तसेच झटका पद्धतीने मांस कापण्यापूर्वी झटक्याला उपाशी ठेवले जाते. झटका पद्धत हिंदू आणि शीख धर्मात वापरली जाते. तर सध्या मंत्री nitesh rane यांनी ट्विट करत सांगितलं की आता मल्हार सर्टिफिकेशन देऊन आता हिंदू हिंदूंच्याकडूनच हिंदूंनी मटण घ्यावे. तर हे त्यांनी जे ट्विट केलं त्याच्यामुळे सध्या राजकीय वातावरणात गदारोळ माजला आणि मग त्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी त्यांची त्यांची मतं मांडली की सध्या इतक्या सर्व महाराष्ट्रामध्ये समस्या आहेत, गुन्हेगारी वाढते, मुलींचा प्रश्न आहे किंवा मग सध्या तर बजेटबद्दल बोलायचं झालं तर तो एक महत्त्वाचा विषय आणि एवढे सगळे विषय असताना nitesh राणेंनी याबाबत जे ट्विट केलं आणि हा मुद्दा जो उपस्थित केला आहे त्यावर आता सगळीकडूनच टीका केली जाते. जसं जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा म्हटलं की पशुबळी देण्याची प्रत्येकाची वेगळी परंपरा आहे आणि जे परंपरेनुसारच हेही halal पद्धतीने किंवा झटका पद्धतीने हे मटण मांसाहार हे जे केलं जातं, पण या हा मुद्दा जो आहे तो उपस्थित करणारे मंत्रीचं म्हणजे काय म्हणावं त्यांना, असं सुद्धा जितेश असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. त्यासोबतच जितेंद्र आव्हाड यांनी हे सुद्धा म्हटलं की कुठेतरी नितेश राणेंना हिंदू मुस्लिमांमध्ये वाद निर्माण करण्याची आवश्यकता म्हणजे याच्यावरून वाटते का, असं सुद्धा त्यांनी प्रश्न उपस्थित केला की कारण या हा मुद्दा उपस्थित केल्यामुळे कुठेतरी हिंदू आणि मुस्लिमांमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते, त्याच्यामुळे अशी कुठलीही गरज नसल्याचं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. आणि खरं तर इतके सारे मुद्दे असताना या विषयावर भाष्य करणं कोणालाही रुचलेलं नाहीये, त्याच्यामुळे सर्वच बाजूंनी nitesh rane यांच्यावर टीका होताना दिसून येते. तर आता nitesh rane यांनी केलेल्या वक्तव्यावर अजून कुठला राजकीय गदारोळ माजतोय का, अजून कोणी काही बोलतंय का, त्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यासोबतच mutton kebab, mutton korma, chicken lollipop या सर्व गोष्टी nitesh rane यांना खूप आवडतात. त्यांनी तेच खावं, मटणाच्या धंद्यात डोकं घालू नये. तुमच्या सर्टिफिकेट जे तुमचं आहे ते वाटल्याने या व्यवसायावर काहीही परिणाम होणार नाहीये. खाटीक तसेच मटण विक्रीचा व्यवसाय हा पिढ्यानपिढ्या परंपरेनुसार सुरू असताना यात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. nitesh rane यांनी आतापर्यंत केलेली विधानं बघितली तर त्यांच्या या नव्या निर्णयाचे आश्चर्य वाटणार नाही, असा टोला इम्तियाज जलील यांनी सुद्धा लगावलाय. आज आम्ही महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललंय. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्तानं सुरू झालंय. मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील व शंभर टक्के हिंदू समाजाचं प्राबल्य तिथे असणार आहे. विकणारा व्यक्ती देखील हिंदू असेल, कुठेही मटणामध्ये भेसळ झालेली आढळणार नाही, असं एक्सवर पोस्ट करत nitesh rane यांनी म्हटले. आणि त्यामुळे या, या विषयाला त्यांनी हात घातल्यामुळे कुठेतरी नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट उबाळे, Time Maharashtra, विधान भवन, मुंबई.